नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला समई ठेवण्यासाठी समईचे आसन कसं शिवायचं आहे ते दाखवणार आहे. तर ब्लाऊजच्या उरलेल्या कपड्यापासून मी हे समईचे आसन इथं तयार केलेले आहे बघा. तर हा साडीतला निघालेला हा पेपर आहे. तर हा पेपर बघा मी 7 बाय 7 इंचाचा असा मी गोल कट करून घेतलेला आहे इथं. आणि एक ब्लाऊजचा कपडा आहे आणि त्याच्या खाली एक अस्तरसाठी एक घेतलेला आहे आणि साईडला फ्रिल लावण्यासाठी एक कपडा घेतलेला आहे. तर बघा 7 बाय 7चा मी असा गोल तयार करून घेतलेला आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक या गोलाबरोबर कट करून घ्यायचा आहे. तर वरच्या बाजूला मी हा गोल ठेवलेला आहे आणि हे दोन्हीही कापड एकमेकावर ठेवून जशास तसं साईडने गोल कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, तुमच्या जर समया मोठ्या असतील तर तुम्हाला यापेक्षा मोठा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी 7 बाय 7चा असा गोल कट करून घेतलेला आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी 8 बाय 8चा गोल कट करून घ्यायचा आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर आणि हा एक पेपर. तुम्ही पेपर नाही घातला तरीही हे समईसाठी आसन इतकं सुंदर तयार होणार आहे. तर मी यामध्ये तुम्हाला हा पेपर टाकून शिवून दाखवणार आहे. तर बघा इथं ही साईडने फ्रिल लावण्यासाठी हा कपडा घेतलेला आहे. तर इथं आता काय करायचं आहे, मेन फॅब्रिक जे आहे ते खाली ठेवायचं आहे. तर ही सव्वाशे बाजूवर मी ठेवलेलं आहे. तर वरची जी बाजू आहे ती सव्वाशे आहे आणि त्याच बाजू सव्वाशे बाजूवर मी अस्तरचा कपडा ठेवलेला आहे. तर खालचा वरचा कपडा अगोदर बरोबर ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर हा पेपर ठेवायचा आहे. तर तिन्ही बरोबर ठेवून आता याच्या साईडने अर्धा इंच अंतरावर शिलाई मारून घ्यायची आहे. जसं कट केलेलं आहे तसंच गोलमध्ये आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. बघा व्यवस्थित शिलाई मारला तर हा राऊंड ही व्यवस्थित गोल येईल. तर इथंपर्यंत आल्यानंतर इथं दोरा साईडला काढून घ्यायचा आहे. तर इथं थोडंसं मी शिवायचं ठेवलेलं आहे कारण की याला पलटी करून घ्यायचं आहे. तर आता याला बाहेरच्या साईडनी कट द्यायचे आहेत. जवळजवळ मी इथं कट दिलेले आहेत. तर असे कट देऊन झाल्यानंतर इथं याला पलटी करून घ्यायचं आहे. तर अस्तर आणि मेन फॅब्रिक या दोन्हीच्या मधून हा कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं हा गोल इथं मी सव्वाशे करून घेतलेला आहे आणि इथं थोडंसं जे खुलं सोडलेलं होतं त्या ठिकाणी कपडा थोडासा फोल्ड करून शिवून घ्यायचा आहे आणि साईडने पूर्ण दाबटीप टाकून घ्यायचे आहे. बघा मधी पेपर ठेवल्याने थोडंसं जाड दिसत आहे. पेपर नाही ठेवलं तर यापेक्षा थोडासा पातळ कपडा दिसेल इथं.
तर पूर्ण गोलला मी दाबटीप देऊन घेतलेले आहे. तर किती छान हा गोल तयार झालेला आहे. तर इथं काय करायचं आहे, आता साईडने फ्रिल लावण्यासाठी मी दोन इथं कापड घेतलेले आहे. तर याला जोड देऊन घ्यायचा आहे. इथं जोड देऊन घेतल्यानंतर हा कपडा मधोमध फोल्ड करायचा आहे आणि एका कडेने शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर फ्रिलचा कपडा जर जास्त रुंद ठेवायचा असेल तर यापेक्षा तुम्ही जास्त पसर कपडा घेऊन तिथं फ्रिल तयार करू शकता. तर इथं मी थोडासा छोटाच कपडा घेतलेला आहे, कारण की हा मधला जो गोल आहे तो लहान आहे आणि त्याला अशी फ्रिल ही एकदम छान दिसेल. तर इथं मी एका साईडने शिवून घेतलेला आहे. तर याला इथं आता प्लेट टाकून घ्यायचे आहेत. कपडा बरोबर कट करायचा आहे आणि प्लेट एक आड एक प्लेट टाकत यायचं आहे. मैत्रिणींनो, तुमच्या घरी जर गौरी गणपती असेल तर समई ठेवण्यासाठी हे आसन खूप कमी वेळामध्ये तयार होणार आहे. तर आपण नवीन काहीतरी करून हे डेकोरेशन तयार करू शकतो. तर बघा किती छान इथं समई ठेवण्यासाठी आसन तयार होणार आहे. तर आपण समईच्या साईडने रांगोळी काढतो, तर हे रांगोळी काढायची गरज लागणार नाही. हे जर आसन खाली ठेवलं समईच्या तर एकदम सुंदर तिथं समई दिसणार आहे. तर हे बघा प्लेट इथं मी एक आड एक प्लेट टाकून झालेलं आहे. तर हे प्लेट या गोलच्या साईडने शिवून घ्यायचे आहेत. तर एक समान प्लेट टाकत यायचे आहेत. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि लाईक केल्यानंतर खाली हाईप येणार आहे, तर त्या हाईपला क्लिक करायचं आहे. इथं पूर्ण प्लेट टाकून झालेले आहेत बघा. तर अशा पद्धतीने हे मी प्लेट शिवून घेतलेले आहेत. प्लेट शिवत असताना एका साईडने टीप टाकत यायचं आहे. तर आता या गोलाच्या खालच्या साईडला ठेवायचा आहे हा कपडा आणि वरी हा गोल ठेवायचा आहे या फ्रिलच्या आणि एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे. तर जसा गोल आहे सेम त्याच पद्धतीने ही फ्रिल शिवून घ्यायची आहे. तर बघा ही फ्रिल बरोबर होणार आहे या गोलाला. तर एक समान अंतरावर मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. बघा दोन्हीही बाजूनी शिवून एका जागी आल्यानंतर इथं काय करायचं आहे, एका साईडचे प्लेट खाली ठेवायचं आहे आणि एका साईडचं प्लेट वरच्या बाजूला थोडंसं फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. म्हणजे या प्लेटाचे धागे दोरे हे बाहेर दिसणार नाहीत आणि तिथलं शिवण हे बाहेर दिसणार नाही.
तर बघा अशा पद्धतीने इथं मी ही फ्रिल शिवून घेतलेली आहे. तर इथं सरळमध्ये थोडं फ्रिलला शिवून घ्यायचं आहे वरच्या बाजूनी. तर इथं आपलं हे आसन तयार झालेलं आहे. तर याला आता लेस लावून घ्यायची आहे. बघा किती छान आसन तयार झालेलं आहे. तर ही लेस इथं या फ्रिलच्या कडेने शिवून घ्यायची आहे. तर मी इथं पानाची लेस लावून घेत आहे बघा. तर मधल्या बाजूने जर पानं केलं तर हे व्यवस्थित दिसणार नाही, तर मी बाहेरच्या साईडने पानं करून ही लेस शिवून घेणार आहे. ही लेस या हिरव्या कलरच्या कपड्यावरच मी शिवून घेत आहे बघा. तर फ्रिलवर लेस शिवून घेतलेली नाही. तर किती छान दिसत आहे बघा इथं फ्री लेस लावल्यानंतर. मैत्रिणींनो बघा मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला समई आसन कसं शिवायचं आहे ते एकदम सोप्या भाषेमध्ये कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवलेले आहे. तर बघा इथं आल्यानंतर लेस कट करून थोडीशी लेस इथं मुडपून शिवून घेतलेली आहे. तर इथं हे आपलं समई ठेवण्यासाठीचं आसन तयार झालेलं आहे. तर किती छान आसन तयार झालेलं आहे बघा. तर खालच्या साईडने हे आसन असं दिसणार आहे आणि वरून या पद्धतीने दिसणार आहे. तर आता याच्यावर तुम्हाला समई ठेवून दाखवते. तर बघा मी समईचा जो मधला हे दांडा आहे तो मी इथं लावलेला नाही, तर तुम्हाला खालचाच तेवढा घेर कसा बसणार आहे तो इथं दाखवणार आहे. तर यापेक्षाही थोडीशी मोठी समई याच्यावर बसू शकते. तर ही समई एवढी उंच आहे, तर एवढी समई तुम्हाला मी इथं ठेवून दाखवलेली आहे. समईचा मधला दांडा मी काढून साईडला ठेवलेला आहे. तर बघा किती छान हे समई आसन तयार झालेलं आहे. मैत्रिणींनो तुम्हाला या समई आसनची कटिंग आणि स्टिचिंग कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. मैत्रिणींनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि समई आसनला एक लाईक नक्की करा.